मोटारसायकल चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणून गुन्हे शाखेच्या पोलिसांनी एकास अटक केली आहे.
शहर गुन्हे शाखेकडून मोटारसायकल चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणण्यास यश आलं आहे. फिर्यादी प्रभाकर अशोक चौगुले वय वर्ष 41, राहणार मुंढेवाडी, तालुका मोहोळ यांचा दूध विक्रीचा व्यवसाय आहे. दिनांक 15/3/2025 रोजी फिर्यादी हे सोलापूर शहरातील जुनी मिल चाळ इथून दूध विक्रीकरता मोटरसायकल घेऊन आले होते. त्यावेळी फिर्यादींनी त्यांची मोटरसायकल पापय्या तालीमसमोर दुधाच्या कॅनसह उभी केली होती. त्याचवेळी कोणीतरी अज्ञात इसमानं त्यांची मोटरसायकल दुधाच्या कॅनसह चोरी केली. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाणे सोलापूर शहर इथं मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील सपोनी दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकानं CCTV footage आणि गुप्त बातमीदारमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे दिनांक 29 एप्रिल रोजी बापूराव श्रीमंत सोंडगे वय वर्ष 38, राहणार आष्टे, तालुका मोहोळ याला पुणे नाका सोलापूर इथून ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं मोटरसायकल चोरीचे गुन्हे केले असल्याचं निष्पन्न झालं. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेनं बापूराव श्रीमंत सोंडगे यांच्या ताब्यातून एकूण 95,000 रुपये किमतीच्या 4 मोटरसायकली जप्त करून मोटरसायकल चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार अंकुश भोसले, शैलेश बुगड, राजकुमार वाघमारे, अभिजित धायगुडे, वसीम शेख, सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.